नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये. 2 लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन थकले, तातडीने निधी द्यावा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाची मागणी. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाची नेमकी मागणी काय आहे व 2 लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन कशा पद्धतीने थकलेलं आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, 2 लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन थकले, तातडीने निधी द्यावा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाची मागणी. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन थकले, तातडीने निधी द्यावा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाची मागणी. राज्यातील सुमारे 2 लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे डिसेंबर महिन्यापासूनचे केंद्र सरकारकडील मानधन हे अद्याप मिळाले नसल्याचा आरोप महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने केला आहे. या संदर्भात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच महिला व बालविकास विभागाकडे निवेदन देखील दिलेलं आहे. बघा, डिसेंबर महिन्यापासून केंद्र सरकारचा जो निधी आहे, जो मानधन आहे, तो अद्यापही आपल्या राज्यातील अंगणवाडी सेविका ज्या आहेत, ज्या कर्मचारी आहेत, 2 लाख अंगणवाडी कर्मचारी, या कर्मचाऱ्यांना डिसेंबर या ठिकाणी जानेवारी याचा या 2 महिन्याचे केंद्र सरकारकडील जो मानधन आहे तो अद्यापही मिळालेला नाही, असा देखील आरोप आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने केलेला आहे. या संदर्भात मुख्यमंत्री, आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व सुनेत्रा पवार व महिला व बालविकास आदिती तटकरे यांच्याकडे या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. थकीत मानधन तातडीने देण्याची मागणी करण्यात आली आहे. मानधन न मिळाल्यामुळे अनेक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आर्थिक अडचणी सापडल्या असून त्यांचे कुटुंब चालवणे देखील कठीण झाले आहे, असे देखील यावेळी संघटनेने म्हणजे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेने म्हटले आहे. पहा पुढे, तांत्रिक कारणे किंवा निधी अभावी मानधन देण्यास विलंब होत असल्याचे सांगितले जात असले तरी राज्यस्तरावर ठोस निर्णय झालेला दिसत नाही, अशीही टीका करण्यात आली आहे. काही ठिकाणी नवीन सिम कार्ड खरेदी करून योजनेचे काम करण्याचा दबाव टाकला जात असल्याचा आरोप संघटनेने या ठिकाणी व्यक्त केला आहे. एकीकडे कुपोषण निर्मूलन आणि महिला बालकल्याणासाठी कार्यरत असलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेळेवर मानधन मिळणे अत्यावश्यक असल्याचे संघटनेचे प्रतिनिधी बी राजेश सिंह यांनी सांगितलेलं आहे. बघा, एकूणच या ठिकाणी तांत्रिक कारणे आणि निधी अभावी मानधन देण्यास विलंब होत असल्याचे या ठिकाणी सध्या सांगितलं जातो आहे. SNA स्पर्श प्रणाली लागू झाल्यामुळे अनेक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना पॅन कार्ड व या ठिकाणी कॅन्सल्ड म्हणून चेकबुक मागवण्यात येत आहे. लवकरच केंद्राचं मानधन जो आहे तो आपल्या खात्यात जमा होणार आहे. बघा, एकूणच अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन थकलेलं आहे, तातडीने तो निधी द्यावा यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने मागणी देखील करण्यात आलेला आहे. याचा राज्यातील 2 लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. बघा, एकूणच संघटनेच्या वतीने अर्थातच अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने काय मागणी करण्यात आलेला आहे याचा इत्यंभूत सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.